हा रस्ता आहे की parking झोन? सध्या हा प्रश्न उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे मुंबईमधील बोरिवली येथील शनी मंदिर अ, चौगुले कॉलनी परिसरातील हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहतायत आणि यामध्ये एका बाजूला रस्त्याचं खोदकाम करण्यात आलेलं आहे. रस्ता दुरुस्तीचं काम हे मुंबई महानगरपालिकेकडून अ, हाती घेण्यात आलेलं आहे. यासाठी आजूबाजूला मोठ्या प्रमाणात बॅरिगेटिंगही लावण्यात आलेली आहे आणि एका बॅरिगेटिंगवर ठळक अक्षरामध्ये नो parking असंही लिहिण्यात आलंय. मात्र दुसरीकडे याच परिसरामध्ये अ, अवैधरित्या धूळ खात अनेक वाहने पडलेली आहेत आणि त्यामुळे असा सवाल उपस्थित होतोय की हा parking झोन आहे की नेमकं रस्ता आहे. येथील रहिवाशांनी देखील या संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली नाराजीही व्यक्त केलेली आहे. या परिसरामधला हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर याच ठिकाणी जे आहे अनेक शाळा देखील पाहायला मिळतात आणि यावेळेस आपण पाहिलं तर अनेक अ, जे लहान शाळकरी मुलं आहेत, त्यांचे अ, पालक आहेत, ते याच परिसरामधून वर्दळ करत असतात. यासह स्कूल बसचा राबता देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. मात्र या संपूर्ण एका बाजूला रस्त्याचं खोदकाम सुरू असल्यामुळे, रस्ता दुरुस्त होत असल्यामुळे दुसरीकडे मात्र अशा प्रकारे अवैधरित्या parking झाली असल्यामुळे अ, या parking झोनवर कशा प्रकारे मुंबई महानगरपालिका नियंत्रण मिळवणार हा सध्या प्रश्न उपस्थित होतोय. आता या संपूर्ण मुद्द्यासंदर्भात अ, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर अ, अनेक जे आहे महान माणसांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये ये जा आपल्याला या रस्त्यावरून पाहायला मिळते आणि याच रस्त्यावरून वाहने देखील जे आहेत पाहायला मिळतात. त्यामुळे कोणत्याही अ, मोठ्या दुर्घटनेला येथील रहिवाशांना सामोरं जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि त्यामुळे तत्काळ बीएमसीने या संदर्भात ठोस पावलं उचलावी अशी मागणी येथील रहिवाशांनी, येथील नागरिकांनी केलेली पाहायला मिळते. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, बोरिवली.